महाराष्ट्राला हादरवून टाकणारं वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर हगवणे कुटुंबातील तीन व्यक्तींना ताब्यात घेतलं असून दोन व्यक्ती म्हणजे सासरे आणि दीर फरार आहेत. या प्रकरणाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत असताना पहिल्यांदाच हगवणेंच्या मोठ्या सुनेने म्हणजेच मयुरी हगवणेने धक्कादायक खुलासे केले आहेत. मोठ्या सुनेचा आरोप, वैष्णवीसोबत जे काही झालं ते माझ्याबरोबरही झालं आहे. लग्नाच्या सहा महिन्यांनंतरच असा प्रकार घडायला सुरुवात झाली. सासरे माझ्यासोबत जे वागले ते मी सांगूही शकत नाही. असा खुलासा मयुरीने केला आहे. अपमानास्पद वागणूक, मारहाण या सगळ्या त्रासाला मी देखील सामोरी गेली आहे. हगवणे कुटुंबात लेकीला जास्त महत्त्व. पिंकीताई म्हणजे माझी नणंद. ही पाच वर्षांनी मोठी आहे. तिचं लग्न झालेलं नाही. त्यामुळे त्या घरात फक्त तिचीच चालते. नणंद जे सांगेल ते आम्ही ऐकायचं आणि तेच करायचं अशी तिकडची पद्धत आहे. हगवणे कुटुंबात सुनांपेक्षा लेकीला जास्त महत्त्व आहे. माझ्यावरही वर्षभर छळ झाला. पण त्यानंतर मी पोलिसात तक्रार केली आणि मी नवऱ्यासोबत वेगळं राहायला सुरुवात केली आहे. मयुरीच्या भावाचा धक्कादायक अनुभव दोन हजार चोवीसमध्ये पाच नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता पोलिसात तक्रार करायला गेलो, अशी माहिती मयुरीचा भाऊ मेघराज जगताप सांगतो. पण त्यानंतर मध्यरात्री दोन वाजता पोलिसांनी तक्रार लिहून घेतली. माझ्या बहिणीला खूप त्रास दिला. चार-पाच दिवस हे प्रकरण सुरू होतं. एवढंच नव्हे तर पोलिसांनी त्यावेळी टाळाटाळ केली. या सगळ्यानंतर हगवणे कुटुंब तेव्हाही फरार होते. पण नंतर पोलिसांनी तक्रार लिहून घेतली पण कोणतीही कार्यवाही केली नाही. मुलीच्या मागे खंबीर उभे राहिलो. माझ्या मुलीला जेव्हा मारहाण झाली तेव्हा आम्ही तातडीने तिथे गेलो. मुलीच्या लग्नाच्या सहा महिन्यांनंतर हा सगळा प्रकार सुरू झाला. आम्ही मुलीला या सगळ्या प्रकरणात साथ दिली. जर पोलिसांनी हगवणे कुटुंबावर तेव्हाच कारवाई केली असती तर आज वैष्णवी वाचली असती. आजही आमच्या मुलीसोबत खंबीरपणे उभे आहोत. सुरुवातीला वर्षभर तिने सगळं सहन केलं. पण नंतर तिची सहनशक्ती संपली आणि ती वेगळी झाली. तसेच पोलिसात तक्रार केली पण काहीच फायदा झाला नाही. फॉर्च्युनरबद्दल काय म्हणाली सासू?
मयुरीने सांगितलं की हुंडा किती घेतला याबाबत मला कल्पना नाही, कारण मी वेगळी राहते. पण फॉर्च्युनरबद्दल सासूचं असं म्हणणं होतं की आपल्या दारात वेगवेगळ्या ब्रँडेड गाड्या उभ्या असल्या की कसं चांगलं वाटतं, तसंच शशांकची देखील तशीच इच्छा आहे. हे सगळं मी फोनवर बोलताना ऐकलं आहे. त्यामुळे फॉर्च्युनर घेत असल्या असल्याचं मला कळलं. मला देखील हुंडासाठी सतत टोमणे मारायचे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.